शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील पन्नास महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीनचे दर वर्षभरात तीन हजार नऊशे रुपये क्विंटलवर स्थिरावले असताना शेतकऱ्यांजवळचे सोयाबीन आता संपलंय. अशा परिस्थितीत दोन एप्रिलला अमरावती येथील बाजार समितीमध्ये अधिकतम चार हजार चारशे रुपये भाव मिळालाय. राज्याच्या अनेक भागात वादळी वारे आणि गारपिटीसह हलक्या ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, तर कोकणात हलक्या पावसाचा अंदाज आहे. शेतकरी कर्जमाफीचा फास सरकारच्या गळ्याला, अजित पवार होणार टार्गेट. शेतकरी कर्जमाफी हा विषय गंभीर वळणावर पोहोचलाय. शेतमालाचे भाव सातत्यानं कोसळत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. राज्य शासनाकडून कर्जमाफी होईल ही आशा आता फोल ठरली आहे. पत्नीकडून पतीला बेदम मारहाण, आई अन भावासमोरच छुप्या कॅमेऱ्यात कैद झाला व्हिडिओ. सोन्याचे भाव अडतीस टक्क्यांनी घसरणार, आगामी वर्षात दर आवाक्यात येऊ शकतात, बाजार विश्लेषकांचा अंदाज. दोन चिमुकल्यांसह आईनं घेतली विहिरीत उडी, अख्खं गाव डोक्याला हात लावून रडलं. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील सिद्धेश्वर पिंपळगाव इथं बुधवार दिनांक दोन रोजी एक हृदयद्रावक घटना घडली. एका आईनं दोन चिमुकल्यासह विहिरीत उडी घेऊन जीवन संपवले. शेतकऱ्यांना सुगीचे दिवस ऐन सणासुदीत मोगऱ्याचा दर तब्बल आठशे रुपये किलो. सध्या सणासुदीचा हंगाम असल्यामुळे फुलांच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे. गुढीपाडवा, लग्नसराई आणि रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर गुलाब, मोगरा, झेंडू आणि शेवंती यांसारख्या फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. अवकाळीचा तडाखा, एका रात्रीत उभं पीक आडवं, हातातोंडाशी आलेला घास हिरावला, बळीराजाच्या डोळ्यात पाणी. टेबल पंख्याच्या वायरीचा करंट लोखंडी खाटेला लागल्यानं पती-पत्नीचा दुर्दैवी मृत्यू. आज बावीस कॅरेट सोन्याची किंमत पंच्याऐंशी हजार सहाशे रुपये प्रति दहा ग्रॅम, चोवीस कॅरेट सोन्याची किंमत त्र्याण्णव हजार तीनशे ऐंशी रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याची किंमत सत्तर हजार चाळीस रुपये इतकी नमूद करण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार बीड दौऱ्यावर आहेत. त्यावेळी एका कार्यक्रमादरम्यान तरुणांशी संवाद साधताना अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मोठं विधान केलंय. ते म्हणाले, लाडक्या बहिणीला आपण पंधराशे रुपये देतोय, परंतु राज्याची आर्थिक परिस्थिती काळानुरूप सुधरेल तेव्हा लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये देण्याचा विचार करू, असं म्हणत अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा आश्वस्त केल्याचं पाहायला मिळालं. पण ती वेळ नेमकी कधी येणार आणि महिलांना एकवीसशे कधी मिळणार हे मात्र त्यांनी स्पष्ट सांगितलेलं नाही. खुशखबर, खाजगी कंपनी कर्मचाऱ्यांना दरमहा सहा हजार चारशे एकोणतीस रुपये ई पी एफ ओ मिळणार. लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या प्रेयसीनं केलं कांड, बदला घेण्यासाठी प्रियकराचे केले अपहरण.
कृष्णा नदीमध्ये पोहायला गेल्यावर मगरीनं तरुणावर प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यात तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. हा तरुण सांगलीतील अंकलखोप येथील रहिवासी आहे. सोलापूर इथं बार्शी येडशी परिसरात वाघानं दाखवला कायमस्वरूपी हक्क, झाडावर काढले ओखळे, यवतमाळकडे जाण्याची शक्यता कमीच, हालचालीवर वन विभागाचं लक्ष. मालेगाव इथं गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजनेतून सत्तावन्न शेतकऱ्यांच्या वारसांना मिळणार एक कोटी चौदा लाख रुपयांची मदत. मालेगाव तालुक्यातील वारसांना मिळणार प्रत्येकी दोन लाख रुपये. करंजीजवळील गर्भगिरी डोंगराला भीषण आग, शेकडो झाडांची राख तर अनेक पशुपक्ष्यांचा मृत्यू. वृक्षमित्र नागरिकांच्या मदतीनं आग आटोक्यात, गुन्हा दाखल. अक्कलकोटमध्ये यंदा सर्वाधिक सात हजार पाचशे अडुसष्ट घरकुलांना मिळाली मंजुरी. पहिला हप्ता खात्यात जमा. ग्रामपंचायत स्तरावरच कारनाम्याची सोय, नागरिकांचा त्रास वाचला. सध्या बाजरीला सरासरी दोन हजार सहाशे ते तीन हजार रुपयाच्या दरम्यान वाण आणि गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. लिंबू सध्या बाजारात सात हजार ते नऊ हजार रुपये क्विंटलच्या भावानं विकले जात आहेत. सध्या कलिंगडाला प्रति क्विंटल सरासरी नऊशे ते एक हजार रुपये भाव मिळत आहेत. तर आज सोयाबीन चार हजार शंभर ते चार हजार चारशे रुपयांना विकले गेले. मार्च महिना संपल्यानंतर बाजारातील कापसाची आवक खूपच कमी झालेली दिसत आहे. कापसाला भाव सरासरी सात हजार शंभर ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. पिढ्यानपिढ्या सुरू असलेला वारस नोंदीचा वाद आता काही दिवसात कायमचा मिटणार आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाने यावर्षी जिवंत सातबारा मोहीम हाती घेतली असून काही दिवसात संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांच्या जमिनीच्या सातबारावरील मृत व्यक्तीचं नावं कमी करून त्या ठिकाणी वारसदाराची नोंद करण्यात येणार आहे. सुनेनं केला सासूचा खून, भिंतीवर डोके आपटले, मृतदेह पोत्यात भरला. जालन्यातील घटनेनं खळबळ. कांद्यावरील निर्यात शुल्क हटवल्यानंतरही घाऊक बाजारात नकारात्मक वातावरण पाहण्यास मिळत असून कांदा दरात प्रति क्विंटल दोनशे पन्नास रुपयांनी घसरण होऊन बुधवारी ते बाराशे पन्नास रुपयांपर्यंत आले. आधी बायकोनं जीव दिला, नंतर नवऱ्यानं झाडाला लटकून आयुष्य संपवलं. दोन महिन्यांपूर्वीच झालं होतं लग्न. त्यांच्यात कौटुंबिक कारणावरून वाद झाला. त्यानंतर तरुणीनं आधी आयुष्य संपवायचं ठरवलं आणि नंतर तरुणानंही गळफास घेत आत्महत्या केली. ढगाळ वातावरणामुळे कांदा उत्पादकांच्या चिंतेत भर, सुरक्षित साठवणुकीसाठी शेतकऱ्यांची होतीये लगबग. कांडणी काढणीचा हंगाम अंतिम टप्प्यात. लासलगाव जिल्ह्यात उन्हाळ्याच्या कडाक्यामुळे कांद्याची काढणी वेगानं सुरू असताना अचानक हवामान बदलल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. कांद्याचं प्रमुख उत्पादन क्षेत्र असलेल्या लासलगाव व परिसरात ढगाळ हवामान निर्माण झाल्यानं पावसाची शक्यता वर्तवली जाते.